नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेऊन आलोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणारा पंचेचाळीसावा. या पाठमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य दोन हजार तेवीसला ज्या पद्धतीचे प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते त्या पद्धतीचे प्रश्न बघा आपण जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओला देखील लाईक करायचे आहे. सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, चौधरी चौधरी चरण सिंग यांच्या समाधीस्थळाला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, किसान घाट. तर चौधरी चरण सिंग यांच्या समाधीस्थळाला किसान घाट या नावाने ओळखले जाते. आता चौधरी चरण सिंग हे नाव बघा दोन हजार चोवीसला चर्चेत होते, कारण यांना भारतरत्न हा जो काही महत् भारताचा सर्वोच्च पुरस्कार आहे तो प्रदान करण्यात आला होता. आता हे चौधरी चरण सिंग कोण होते? तर ते भारताचे पाचवे पंतप्रधान होते. भारताचे पाचवे पंतप्रधान होते. तसेच भारताचे अर्थमंत्री देखील ते राहिलेले आहेत. आणि यांचा जो काही जन्मदिवस आहे तेवीस डिसेंबर, तर तो भारतात कृषी दिवस म्हणून साजरा केला जातो. तारीख लक्षात ठेवा, तेवीस डिसेंबर हा जो काही दिवस आहे तो भारतात कृषी दिवस म्हणून साजरा केला जातो. यांचा पक्ष म्हणजे हे कोणत्या पक्षाशी संबंधित होते? तर जनता पक्ष, जनता पक्ष या पक्षाशी ते संबंधित होते. तसेच ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री देखील राहिलेले आहेत. आता पर्यायामध्ये तुम्हाला दिसत असेल प्रीती संगम, तर प्रीती संगम हे कोणाचे समाधीस्थळ आहे? तर यशवंतराव चव्हाण यांचे समाधीस्थळ आहे प्रीती संगम. त्यानंतर पर्याय अ दिसतो पी व्ही घाट, तर पी व्ही घाट हे नरसिंहराव नरसिंहराव यांचे समाधीस्थळ आहे. राजघाट, राजघाट हे कोणाचे समाधीस्थळ आहे? तर महात्मा गांधी, महात्मा गांधीजी यांचे समाधीस्थळ आहे राजघाट. दुसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब सागरी सेतूला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू, ज्याला आपण शॉर्टमध्ये म्हणू शकतो अटल सेतू. तर भारतातील सर्वात लांब सागरी सेतूला अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू असे नाव दिलेले आहे. आता याचे उद्घाटन कोणी केले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याचे उद्घाटन केलेले आहे. आहे कोणत्या ठिकाणी? तर मुंबई, आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी हा बघा स्थित आहे, ज्याची लांबी आहे एकवीस पॉईंट आठ, एकवीस पॉईंट आठ एवढी त्याची लांबी आहे. या लांबीमध्ये सोळा पॉईंट पाच समुद्रावर आहे, तर पाच पॉईंट पाच किलोमीटर हा जमिनीवर आहे.
याला नाव कुठले आहे तर शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू. याला नाव कोणते देण्यात येते तर अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू. त्यानंतर पर्याय अ दिसतो बाळासाहेब ठाकरे सागरी सेतू. तर बाळासाहेब ठाकरे सागरी सेतू नसून बाळासाहेब ठाकरे हा समृद्धी महार महाराष्ट्रातील बघा सर्वात लांब जो काही महामार्ग आहे समृद्धी महामार्ग, तर त्याला नाव देण्यात आलेले आहे बाळासाहेब ठाकरे यांचे. त्यानंतर पर्याय क सुदर्शन सेतू. तर सुदर्शन सेतू हा नुकतंच गुजरात राज्यामध्ये याचे उद्घाटन करण्यात आले. त्याचे उद्घाटन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्तेच करण्यात आलेले आहे. त्यानंतर पर्याय ब दिसेल राजीव गांधी सागरी सेतू. तर मुंबई या ठिकाणी जो काही वांद्रे वरळी सागरी सेतू आहे त्याला नाव कोणाचे देण्यात आले तर राजीव गांधी सागरी सेतू. आणि शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला जो भारतातला सर्वात लांब सागरी सेतू आहे त्याला कोणाचे नाव देण्यात आले तर अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू. तिसरा प्रश्न आहे, एकाहत्तरावी मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसची विजेता खालीलपैकी कोण बनली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क क्रिस्टिना पिस्कोवा. क्रिस्टिना पिस्कोवा या एकाहत्तरावी मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसची विजेता बनली आहे. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते तर भारत भारत या देशामध्ये याचे आयोजन करण्यात आले. भारतामधील कोठे तर मुंबई मुंबई या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले होते आणि यावेळी क्रिस्टिना पिस्कोवा या एकाहत्तराव्या मिस दोन हजार चोवीसच्या विजेता बनलेल्या आहेत. आता पर्यायामध्ये दिसते सेन्निस पॅलासिओस. तर सेन्निस पॅलासिओस ह्या मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीसच्या विजेत्या आहेत सेनिस पॅलासिओस. त्यानंतर सरगम कौशल. तर सरगम कौशल मिसेस वर्ल्ड दोन हजार बावीसच्या विजेत्या आहेत. स्नेहा गुप्ता स्नेहा गुप्ता कोण आहेत तर मिस वर्ल्ड जॉर्जिया दोन हजार तेवीसच्या विजेते आहेत स्नेहा गुप्ता. मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसचे भारतात आयोजन होत असताना त्याचवेळी बघा नीता अंबानी यांना ह्युमॅनिटेरियन या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो तर ह्युमॅनिटेरियन पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले होते तर नीता अंबानी यांना ह्युमॅनिटेरियन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. चौथा प्रश्न आहे, मेळघाट व्याघ्र प्रकल्प भारतातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर पर्याय ब अमरावती महाराष्ट्र. तर अमरावती महाराष्ट्र या ठिकाणी मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा स्थित आहे. इडुक्की केरळ या ठिकाणी कोणता व्याघ्र प्रकल्प स्थित आहे तर पेरियार.
पेरियार व्याघ्र प्रकल्प हा इडुक्कीमधील सॉरी केरळमधील इडुक्की या ठिकाणी स्थित आहे. त्यानंतर गोलाघाट आसाम या ठिकाणी कोणता व्याघ्र प्रकल्प आहे? तर काझीरंगा, काझीरंगा हा गोलाघाट या ठिकाणी आहे. तसेच दक्षिण चोवीस परगणा हे पश्चिम बंगालमधील शहर आहे आणि या ठिकाणी सुंदरबन व्याघ्र प्रकल्प हा स्थित आहे. सुंदरबन सुंदरबन पश्चिम बंगाल, गोलाघाट आसाम या ठिकाणी काझीरंगा, इडुक्की केरळ या ठिकाणी पेरियार आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे मेळघाट. पाचवा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ सर ही पदवी परत केली होती. तर जालियनवाला बाग हत्याकांड ही घटना कोणत्या ठिकाणी घडली व केव्हा घडली? तर ही पंजाब पंजाब या ठिकाणी घडली होती. केव्हा? तर एकोणीसशे एकोणीसला एकोणीसशे एकोणीसला पंजाब प्रांतामध्ये घडली होती आणि रेजिनाल्ड डायर रेजिनाल्ड डायर याने ही घडवून आणली होती. कोणी? तर रेजिनाल्ड डायर. आता सर ही पदवी प्र परत केली तर ती दिली कोणी होती? तर ती दिली होती इंग्रजांनी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या वर्षी भारताची राजधानी कोलकातावरून दिल्लीला हलवण्यात आली? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, एकोणीसशे अकरा साली. एकोणीसशे अकरा साली भारताची राजधानी कोलकातावरून दिल्लीला हलवण्यात आली. म्हणजेच अगोदर भारताची राजधानी कोणती होती? तर कोलकाता होती. त्यानंतर एकोणीसशे अकरा नंतर भारताची राजधानी झाली दिल्ली. सातवा प्रश्न आहे, भारतातील कोणते सरोवर उल्कापातामुळे निर्माण झालेले सरोवर आहे? तर पर्याय क, लोणार सरोवर. लोणार सरोवर हे बघा उल्कापातामुळे निर्माण झालेले सरोवर आहे. कोणत्या राज्यामध्ये आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ते स्थित आहे. महाराष्ट्रातील कोठे? तर बुलढाणा, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये ते आहे. आठवा प्रश्न आहे, खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस महाराष्ट्रात कोणता दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे? आता खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस महाराष्ट्रात बघा पर्याय अ, महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. आता यांचा जन्मदिवस कोणता आहे? तर पंधरा जानेवारी. पंधरा जानेवारी हा खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस आहे आणि तो जन्मदिवस आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे.
नववा प्रश्न आहे, कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू कोण बनला आहे? तर पर्याय ब डी गुकेश. डी गुकेश हा कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू बनला आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे निवडणूक अधिकारी खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न निवडणूक अधिकारी विचारला आहे, मुख्य निवडणूक आयुक्त नाही. तर महाराष्ट्राचे राज्याचे निवडणूक अधिकारी कोण आहेत? तर एस चोकलिंगम. पर्याय अ आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याचे निवडणूक अधिकारी हे एस चोकलिंगम आहेत. निवडणूक आयुक्त कोण आहे? तर यू पी एस मदान, उर्विंदर पाल सिंग मदान यांचं पूर्ण नाव आहे. तर यू पी एस मदान हे महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. अजय भादू कोण आहेत? तर उपनिवडणूक आयुक्त आहेत, भारताचे केंद्राचे उपनिवडणूक आयुक्त आहेत अजय भादू. आणि भारताचे केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त कोण विचारलं तर राजीव कुमार. पुढचा अकरावा प्रश्न आहे, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? तर पर्याय क अठराशे सत्त्याण्णव साली. अठराशे सत्त्याण्णव साली रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली होती? तर रा स्वामी विवेकानंद. इथे तीन प्रश्न कव्हर होतात. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली होती? तर स्वामी विवेकानंद यांनी. कोणत्या वर्षी केली होती? तर अठराशे सत्त्याण्णव साली. बारावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? तर पर्याय ड गडचिरोली. गडचिरोली हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. तेरावा प्रश्न आहे, रामचरितमानस या अवध भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली आहे? तर पर्याय ब तुलसीदास. रामचरितमानस या अवध भाषेतील साहित्याची निर्मिती ही तुलसीदास यांनी केलेली आहे. पुढचा चौदावा प्रश्न आहे, भारतातील लोकसंख्येची जनगणना दर किती वर्षांनी होते किंवा केली जाते? तर पर्याय ब दर दहा वर्षांनी. दर दहा वर्षांनी भारतातील लोकसंख्येची जनगणना ही होत असते. आता पाच वर्षांनी काय होते? तर पशुगणना. पशुगणना ही भारतामध्ये दर पाच वर्षांनी केली जाते. सध्या जर भारताची लोकसंख्या विचारली गेली तर एकशे चौवेचाळीस कोटी मोजली गेली नाही तरी एक अंदाज आकडा सांगितला आहे, एकशे चौवेचाळीस कोटी भारताची लोकसंख्या एवढी झालेली आहे. शेवटची जनगणना कोणत्या वर्षी पार पडली होती? तर दोन हजार अकरा साली. दोन हजार अकरा साली शेवटची जनगणना पार पडली होती. त्यानंतर भारतामध्ये जनगणना ही पार पडलेली नाही. पंधरावा प्रश्न आहे, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती आहे?
तर पर्याय अ I N S Arihant. I N S Arihant ही भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी आहे. सोळावा प्रश्न आहे, आधुनिक भारताचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर पर्याय क राजा राममोहन रॉय. राजा राममोहन रॉय यांना आधुनिक भारताचे जनक असे म्हटले जाते. त्यानंतर पर्याय अ दिसते तुम्हाला सरदार वल्लभभाई पटेल. तर सरदार वल्लभभाई पटेल यांना फौलादी पुरुष फौलादी पुरुष म्हणून ओळखले जाते. त्यानंतर पर्याय ड लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले जाते. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणास म्हटले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटले जाते. आता पुढचा पाठ असणार आहे एकशे तेहतीसावा. या पाठमध्ये आपण जे काही दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहतो ते सर्व प्रश्न आता आपण पाहणार आहोत. या पाठमध्ये कोणत्या दिवसाचे आहेत तर वीस जून दोन हजार चोवीसचे जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व आपण पाहणार आहोत. पहिलाच प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य दहशत विरोधी पथकाच्या म्हणजेच ए टी एस, तर ए टी एसच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर पर्याय क नवल बजाज. अगोदर ए टी एस प्रमुख कोण होते? तर सदानंद दाते. सदानंद दाते अगोदर ए टी एस प्रमुख होते. त्यानंतर त्यांची एन I एच्या प्रमुखपदी नियुक्ती केली. N I A N I सध्या प्रमुख कोण आहे? तर सदानंद दाते. नवल बजाज यांची ए टी एस प्रमुख म्हणून नुकतंच नियुक्ती केली आहे. रॉ सिन्हा सॉरी रवी सिन्हा कशाचे प्रमुख आहेत? तर रॉचे प्रमुख आहेत रवी सिन्हा. आणि रश्मी शुक्ला तुम्हाला माहिती असतीलच, तर रश्मी शुक्ला महाराष्ट्राच्या सध्याच्या पोलीस महासंचालक आहेत. दुसरा प्रश्न आहे, Nelson Mandela life time achievement अवॉर्डने सन्मानित नुकतंच सन्मानित कोणास करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ विनोद गणात्रा. विनोद गणात्रा यांना नुकतंच Nelson Mandela life time achievement अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि Nelson Mandela life time achievement अवॉर्डने सन्मानित होणारे हे पहिले भारतीय बनलेले आहेत. पहिले भारतीय बनलेले आहेत. प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो. तर Nelson Mandela life time achievement अवॉर्डने सन्मानित होणारे पहिले भारतीय कोण? तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे विनोद गणात्रा. तेरावा प्रश्न आहे, सॉरी तिसरा प्रश्न आहे, अठराव्या लोकसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून राष्ट्रपतींनी कोणाची नियुक्ती केली आहे? तर पर्याय क भर्तृहरी मेहताब, भर्तृहरी मेहताब बी जे पीचे नेते आहेत बघा. तर यांची अठराव्या लोकसभेच्या हंगामी अध्यक्षपदी राष्ट्रपतींनी नियुक्ती केली आहे. कोणाची? तर भर्तृहरी मेहताब. कोणी केले? राष्ट्रपतींनी. तर आता भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू ह्या सध्या भारताच्या राष्ट्रपती आहेत. राहुल नार्वेकर कोण आहेत? तर विधानसभेचे अध्यक्ष आहेत. नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा चौथा प्रश्न आहे, वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी. वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार चोवीसचे आयोजन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात येणार आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, जागतिक ऊर्जा बदल निर्देशांकात भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? तर पर्याय अ जागतिक ऊर्जा बदल निर्देशांकामध्ये भारत त्रेसष्टाव्या क्रमांकावर आहे. सहावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय योग दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ड एकवीस जून. एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिवस हा साजरा करण्यात आला. सातवा प्रश्न आहे, केदार बद्री कार्मिक नावाची पर्यटन गाडी कोणत्या राज्यात सुरू करण्यात येणार आहे? तर पर्याय क उत्तराखंड. केदार बद्री या दोन नावावरून तुम्हाला ओळखता येईल. तर ही कोणत्या राज्यात सुरू करण्यात येणार आहे? तर उत्तराखंड या राज्यामध्ये ती सुरू करण्यात येणार आहे. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील मराठवाडा विभागातील कोणत्या देवस्थानाला राज्य सरकारकडून पर्यटन स्थळाचा अ वर्ग दर्जा मंजूर करण्यात आला आहे? तर पर्याय ब राजुरेश्वर गणपती कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर जालना, जालना जिल्ह्यातील आहे राजुशे राजुरेश्वर गणपती आणि यालाच राज्य सरकारकडून पर्यटन स्थळाचा अ वर्ग दर्जा हा मंजूर करण्यात आलेला आहे. जिल्हा कुठला? तर जालना जिल्हा आहे. पर्याय अ दिसेल तुम्हाला घृष्णेश्वर. घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे घृष्णेश्वर. परळी वैजनाथ, परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बीड, बीड या जिल्ह्यामध्ये आहे. आणि औंढा नागनाथ, तर औंढा नागनाथ हे महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चोवीस जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.